जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लोणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री संभाजीराव मानसिंगराव फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या लोणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला नाग्याची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे लोणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याची व वजीर 916ची गाडी ही सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या व वजीर 916 सेमीला पाहण्यासाठी खालती गेली. कालांतराने सेमी 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याच्या सेमीमध्ये काटाअखेर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. नाग्याविरुद्ध सरदार या दोन गाड्यांमध्ये जबरदस्तरित्या लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला वादळ व सरदार यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व वजीर 916ची या सेमी क्रमांक 6मध्ये हार झाली. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील खूप सुंदररित्याच पाहिला होता. मात्र कालांतराने नाग्याची सुट्टी थोडी लेट झाली होती. तरीसुद्धा नाग्या व वजीरनी गाडी खूप सुंदररित्या ओढली होती. मात्र कालांतराने थोडक्यासाठी नाग्याची व वजीरची या सेमी क्रमांक 6मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हारजीत ही होतच असते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.